ठाण्याचा Bhuikot killa. इतिहासाचं साक्षीदार असलेलं शहर ठाणे शहर. ठाणे शहरात इतिहासाचे साक्षीदार असणारे दोन भुईकोट किल्ले आहेत. एक आहे पोर्तुगीज किल्ला म्हणजेच ठाणे किल्ला आणि दुसरा आहे हिराकोट. पूर्वी हिराकोट किल्ल्याचा गुन्हेगारांना डांबून ठेवणारा तुरुंग म्हणून वापर होत असे. इंग्रजांनी 1816 नंतर ठाणे किल्ल्याचं जेलमध्ये रूपांतर केल्यावर हिराकोटमधले कैदी ठाणे किल्ल्यात हलवण्यात आले. सध्याचं ठाण्याचं मध्यवर्ती कारागृह म्हणजेच हा पोर्तुगीज किल्ला. 16व्या शतकापासून पुढे 175 वर्ष ठाण्यावर पोर्तुगीजांचा अंमल होता. पोर्तुगीजांकडे भारतीय शस्त्रास्त्रांपेक्षा अधिक अद्ययावत शस्त्रास्त्र असल्यामुळे पोर्तुगीजांनी धर्माच्या नावाखाली बंदुकीच्या जोरावर ठाणेकरांवर जुलूम जबरदस्ती करायला सुरुवात केली. इसवी सन 1533मध्ये पोर्तुगीजांनी मलिक तुघांचा पराभव केल्यानंतर बहादूर शहानं मुंबई, माहीम, दीव, चौल, वसई आणि ठाणे परिसर पोर्तुगीजांना बहाल केला. यावेळपर्यंत श्रीस्थानक ठाणे शांत, रमणीय आणि विस्तीर्ण असं शहर होतं. ठाण्यामध्ये त्या काळी 60 तलाव आणि 60 मंदिरं होती. पोर्तुगीजांच्या ताब्यात ठाणं आल्यावर त्यांनी न भूतो न भविष्यती असा हाहाकार शहरामध्ये माजवला. इथली देवळं त्यांनी उद्ध्वस्त केली आणि त्यांचे दगड चर्च बांधण्यासाठी वापरले. लोकांना सक्तीनं बाटवणं, धर्मांतर करणं किंवा गुलाम म्हणून राबवून त्यांची विक्री करणं यासारख्या जुलुमांमुळे इथली प्रजा हैराण झाली होती. पुढे अंजूरचे गंगाजी नाईक यांनी शाहूराजे आणि पेशव्यांना विनंती अर्ज करून लढाईचा बेत पक्का केला. बाजीराव पेशव्यांचे धाकटे बंधू चिमाजी अप्पा यांनी पोर्तुगीजांना हुसकावून लावण्याच्या दिशेनं तयारी सुरू केली. मराठ्यांच्या वाढत्या हालचाली पाहून पोर्तुगीजांनी इसवी सन 1730मध्ये संरक्षणासाठी ठाण्याच्या खाडीजवळ किल्ला बांधायला घेतला. ठाण्यातल्या प्रजेचा अतोनात छळ करून पोर्तुगीजांनी बांधलेल्या या किल्ल्याच्या भिंती रयतेनं आपल्या रक्त, अश्रू आणि घामाच्या गिलाव्यानं उभारलेल्या आहेत. ठाण्याच्या रयतेकडून जुलूम जबरदस्तीनं जबर खंडणी वसूल करून पोर्तुगीजांनी 1734मध्ये 5 बुरुजांचा भक्कम Thane Bhuikot killa बांधून पूर्ण केला. ठाणे किल्ल्याला चहूबाजूंनी खोल खंदक खोदण्यात आले. ठाणे किल्ल्याच्या उत्तरेकडून येऊरच्या डोंगरावरून वाहत येणारा ओढा किल्ल्याला बगल देत ठाण्याच्या खाडीला मिळतो. भरतीच्या वेळी या ओढ्याचं पाणी मोठ्या कल्पकतेनं खंदकात सोडण्याची व्यवस्था करून पोर्तुगीजांनी खंदकातलं पाणी 12ही महिने खेळतं ठेवलं होतं.
पोर्तुगीजांनी खणलेले खंदक आज बुजून गेलेले आहेत. पोर्तुगीजांना किल्ला बांधून जेमतेम 3 वर्ष झाली नाहीत, तोच 29 मार्च 1737मध्ये मराठे चिमाजी अप्पांच्या नेतृत्वाखाली खाडी पार करून किल्ल्यात घुसले. त्यावेळी मराठ्यांना विशेष असा प्रतिकार न करता आपल्याच घमेंडीत असलेला पोर्तुगीज गव्हर्नर बेतेलो हा पळून गेला आणि मराठ्यांचा जरीपटका ठाणे किल्ल्यावर फडकला. पेशव्यांनी त्यानंतर ठाण्याचा सुभेदार म्हणून बिवलकरांची नेमणूक केली. सुभेदार बिवलकरांच्या कारकिर्दीत ठाणे नगरीनं पुन्हा सोन्याचे दिवस पाहिले. सुभेदार बिवलकरांनी ठाण्यातल्या अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. इसवी सन 1778मध्ये ब्रिटिशांनी बिवलकरांच्या वाड्याचं कोर्टात रूपांतर केलं आणि ब्रिटिशांची राजवट ठाण्यामध्ये स्थिर झाल्यावर ठाणे किल्ल्याचा तुरुंग म्हणून वापर सुरू केला. पेशव्यांचा कारभारी त्र्यंबकजी डेंगळे हा ठाणे किल्ला कारागृहातला ब्रिटिशांच्या काळातला पहिला राजबंदी होता. त्र्यंबकजी डेंगळे यांनी बडोद्याच्या गायकवाड सरकारचे कारभारी गंगाधर शास्त्री पटवर्धन यांचा पंढरपूरमध्ये खून केला असा त्यांच्यावरती आरोप होता. त्र्यंबकजी डेंगळे यांनी 12 सप्टेंबर 1816 रोजी ठाणे कारागृहाच्या अंधार कोठडीतून मध्यरात्रीच्या सुमारास पलायन केलं. याच ठाणे किल्ल्यात आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि ठाण्यातले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक क्रांतीवीर दत्ताजी ताम्हाणे तसंच शेकडो स्वातंत्र्य सैनिक बंदिवान होते. 21 डिसेंबर 1909 साली नाशिकचा जुलमी इंग्रज कलेक्टर मिस्टर जॅक्सन याचा खून करून त्याला यमसदनाला पाठवणारे हुतात्मा अनंत लक्ष्मण कान्हेरे, हुतात्मा कृष्णाजी गोपाळ कर्वे आणि हुतात्मा विनायक नारायण देशपांडे या तिघांना 19 एप्रिल 1910 रोजी याच ठाणे किल्ल्यात फाशी देण्यात आलं होतं. भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी हसत हसत फासावर जाणाऱ्या या तरुण क्रांतिकारकांच्या देशप्रेमाच्या स्मृती आपल्या उरात जतन करून ठेवणारा ठाणे किल्ला त्यांच्या बलिदानाची साक्ष देत आजही ठाण्यात आपल्याला उभा असलेला दिसतो.